नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad today Marathi. मित्रांनो, मागील रिपोर्ट सादर केल्यानंतर त्या रिपोर्टच्या अखेरीस आम्ही असं म्हटलं होतं की खोपोली शहरामध्ये वॉटर फॉगिंग व्हॅनची खरोखर गरज आहे का, कारण खोपोली नगर परिषदेमार्फत वॉटर फॉगिंग मशीन ही आणण्यात आलेली आहे. तिच्या काही ट्रायल देखील झालेल्या आहेत, परंतु वॉटर फॉगिंग मशीनचा नेमका रोल काय असतो जर आपल्याला शास्त्रीय दृष्टीने समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला ए क्यू I काय आहे हे समजावं लागेल. ए क्यू I म्हणजे काय, तर त्याला जसं की एखाद्या माणसाची प्रकृती आपण बघतो की माणसाची प्रकृती कशी आहे, तशी हवेची जी प्रकृती असते त्याला ए क्यू I या मेजरमेंटमध्ये घेतलं जातं. ए क्यू I म्हणजे काय, तर air quality index. Air quality index हा एक तक्ता असतो, याच्यामध्ये प्रदूषित विविध घटक असतात आणि त्या घटकांचं पर्सेंटेज किती असतं याच्यावरनं जो ठोकताळा मानला जातो किंवा याच्यावरनं जो एक अंदाज काढला जातो त्याला म्हटलं जातं A Q I. A Q I ह्याच्यामध्ये पाच घटक येतात. सगळ्यात पहिला घटक म्हणजे P M two point five आणि पी एम टेन. आता P M two point five आणि पी एम टेन म्हणजे नेमका काय, तर हवेतील सूक्ष्म धुलीकण जे असतात त्यांना P M two point five आणि त्याच्यापेक्षा थोड्या वरचढ आकाराचे जे धुलीकण असतात त्याला पी एम टेन असं म्हटलं जातं. तर हे संमिश्र धुलीकण जे असतात त्याला पी एम मध्ये मोजलं जातं. हा एक प्रदूषित घटक सगळ्यात पहिला आहे हवेतील. हवेतील दुसरा प्रदूषित घटक काय, तर ओझोन. आता तुम्ही म्हणाल, लोक तर म्हणतात झाडं लावा झाडं वाचवा, ओझोन लेअर कमी झालेला आहे. मित्रांनो, ओझोन हा मनुष्याच्या किंवा प्राण्यांच्या श्वसनाकरता नाहीये. ओझोन लेअर जो आहे तो हवेतील अल्ट्राव्हायोलेट म्हणजे सूर्यप्रकाशातली जी अल्ट्राव्हायोलेट किरणं आहेत त्यांना तो फिल्टर करून पृथ्वीपर्यंत पोहोचवतो. हा हे जे काम आहे ओझोन लेअरचं, आणि ओझोन लेअर आपल्या वातावरणाचा सगळ्यात शेवटचा लेअर आहे. तर ओझोन लेअरचं पर्सेंटेज जरी जास्ती असेल हवेमध्ये तरी त्याला प्रदूषित घटक मानलं जातं. ओझोन थ्री असं त्याला म्हणतात, सॉरी ओझोनला ओ थ्री असं संवेद संवेदलं जातं. त्याच्यानंतर जो तिसरा घटक ह्याच्यामध्ये आहे तो नायट्रोजन डायऑक्साईड म्हणजे एन ओ टू. चौथा जो घटक आहे तो सल्फर डायऑक्साईड ज्याला एस ओ टू म्हटलं जातं आणि पाचवा जो घटक आहे तो कार्बन मोनॉक्साईड ज्याला सी ओ असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, हा जो एअर क्वालिटी इंडेक्स आहे याच्यामध्ये हे पाच घटक असतात आणि या पाच घटकांचं पर्सेंटेज कसं आहे त्याला एका रेशोमध्ये मांडलं जातं. तर सगळ्यात उत्तम रेशो याचा जो मानला जातो तो झिरो टू फिफ्टी म्हणजे शून्य ते पन्नास जर ए क्यू I असेल तर त्याला उत्तम हवामान आहे असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर एकावन्न ते शंभर असा जर रेशो असेल याचा तर त्याला समाधानकारक मानलं जातं. त्याच्याबरोबर समाधानकारक जरी याच्यामध्ये मानलं गेलं असलं तरी एकावन्न ते शंभर या रेशोमध्ये तरी इथे जे अतिसंवेदनशील ज्यांची प्रकृती आहे अशा लोकांना ह्याच्यामध्ये त्रास मात्र निश्चितपणाने होऊ शकतो. त्याचा पुढचा रेशो जो येतो तो एकशे दहा ते दोनशे यामध्ये श्वसनाचे आजार होऊ शकतात.
दोनशे एक ते तीनशे अतिशय वाईट, अतिशय खराब हवामान असं याच्यामध्ये मानलं जातं. त्याच्यानंतर तीनशे एक ते चारशे अतिशय खराब मानलं जातं, म्हणजे सगळ्यात खराब. आणि त्याच्या पुढे जाऊन येतं चारशे एक ते पाचशे, ज्याच्यामध्ये जी निरोगी माणसं आहेत त्यांना निश्चितपणानं श्वसनाचे आजार होणार आहेत. मग आता तुमच्यासमोर हा प्रश्न राहिला असेल की याच्यापैकी खोपोली शहराचा हवामान जे आहे त्याचा रेशो काय आहे. तर खोपोली शहराच्या हवामानाचा एक औसतम ज्याला आपण म्हणतो अप्रॉक्स रेशो जो आहे तो ऐंशी ते दीडशेचा आहे. आणि हिवाळ्यामध्ये किंवा ज्या वेळेला वारे कमी असतात अशा वेळेला हा रेशो वाढून दोनशेचा आकडा देखील पार करतो. पण तसं जर आपण पाहायला गेलं म्हणजे एकशे एक ते दोनशे याच्यामध्ये सुद्धा या हवामानाला मध्यम हवामान मानलं गेलेलं आहे ए क्यू I मध्ये. तर मग आता विषय असा येतो की खोपोली शहरामध्ये खरंच या फॉगिंग वॉटर फॉगिंग मशीनची गरज आहे का? तसं पाहायला गेलं तर काय फारशी अशी आवश्यकता नाहीये. परंतु महत्वाचा मुद्दा असा आहे की ही फॉगिंग मशीन जी आहे ही फक्त हवेतील P M two point five आणि पी एम टेन यांच्यावरतीच काम करणार आहेत. बाकीचे जे हवेतील घटक आहेत म्हणजे जसं ओझोन असेल, नायट्रोजन डायऑक्साईड असेल, सल्फर डायऑक्साईड असेल किंवा <coughs> माफ करा <coughs> कार्बन मोनॉक्साईड असेल, याच्यावरती यांचा कुठचाही परिणाम होणार नाहीये. मग या फॉगिंग मशीनचा खरोखर खोपोली शहरात काय उपयोग होणार आहे? तर फक्त हवेतलं धुलीकण कमी करण्यासाठी. आता मला सांगा, जर खोपोली शहरामध्ये एक फॉगिंग मशीन, एवढं मोठं खोपोली शहर आहे त्याच्यामध्ये ही फक्त एक फॉगिंग मशीन ही समजा एका दिवसभरामध्ये एखादा प्रभाग कंप्लीट करू शकते, पण त्या एका फेरीने हवेतल्या धुलीकणांवरती मोठासा काय फरक पडणार आहे? जर खरोखर खोपोली शहरामध्ये आपल्याला असं वाटत असेल की खोपोली शहरातल्या हवेमध्ये धूळ जास्त आहे, तर कमीत कमी या खोपोली शहरामध्ये वीस ते पंचवीस फॉगिंग मशीन्स पाहिजेत ज्या दिवसभर फिरतील. आणि जर दिवसभर त्या फिरल्या म्हणजे एखाद्या रस्त्यावरनं तिने दिवसभरामध्ये दहा ते पंधरा फेऱ्या मारल्या तर कुठेतरी तिथल्या रहिवाशांना किंवा तिथल्या स्थानिकांना त्या हवेतला म्हणजे धुलीकण कमी झाल्याचा काहीतरी आभास होईल. आठवड्यातनं किंवा महिन्यातनं एखाद्या रस्त्यावरनं ती फॉगिंग मशीन फिरणार असेल तर तिचा काही उपयोग नाही. या जनतेचा पैसा निरर्थक वाया चाललेला आहे. आणि त्यामुळे जर फॉगिंग मशीन फक्त धुलीकण म्हणजे P M two point five आणि पी एम टेन वरतीच काम करणार असेल. बरं, दुसरा महत्वाचा ह्याचा जसं एका नाण्याच्या दोन बाजू असतात, फॉगिंग मशीन जितकी चांगली वाटते तुम्हाला तितकीच ती धोकादायक सुद्धा आहे. कारण खोपोली शहरातल्या विद्युत वाहिन्या ज्या आहेत त्या ओव्हरहेड आहेत, त्या काय अंडरग्राऊंड केलेल्या नाहीत, भूमिगत नाही आहेत. मग अशा ओव्हरहेड एच टी वरती किंवा एल टी वरती ज्या वेळेला फॉगिंग मशीनचा <clears throat> fog म्हणजे वॉटर फॉग जाईल त्यावेळेला शॉर्ट सर्किट हे निश्चितपणानं होणार आहे. हा एक धोका पुढे जाऊन निश्चितपणाने आहे की कारण फॉगिंग मशीन जी असतं, वॉटर फॉगिंग मशीन हे हवेच्या पाण्याच्या तुषार निर्माण करतं आणि दोन तुषारांमध्ये फारशी अशी काही मोठी गॅप नसते, ती मायक्रॉन लेवलमध्येच गॅप असते. त्यामुळे इलेक्ट्रिकल करंट एका तुषारामधनं तुषार दुसऱ्या तुषारामध्ये पास होऊ शकतो, एका विद्युत वाहिनीतला करंट दुसऱ्या म्हणजे फेज आणि न्यूट्रलमध्ये जाऊ शकतो आणि त्याच्यामुळे संभाव्य शॉर्ट सर्किट होण्याचा सुद्धा धोका उत्पन्न होऊ शकतो.
तर फॉगिंग मशीन खोपोली शहरामध्ये <clears throat> तसं पाहायला गेलं तर तितकीशी काय आवश्यकता नाहीये. बरं, ह्याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा म्हणजे एक दुसऱ्या चर्चेचा विषय असा समोर येतोय की सध्या ही फॉगिंग मशीन चालवण्यासाठी ऑपरेटर खोपोली नगर प्रशासनाकडे नाहीये. मग खोपोली नगर प्रशासन असा विचार करतंय, अशी ऐकीव माहिती येते की खोपोली नगर प्रशासन असा विचार करतंय की ज्या कंपनीकडनं आपण हे फॉगिंग मशीन विकत घेतलेलं आहे त्याच कंपनीला हे ठेकेदार पद्धतीवरती चालवायला द्यावा. म्हणजे ठेकेदार पद्धतीवरतीच तुम्हाला चालवायला द्यायचं असेल तर म्हणजे तुम्ही विकत कशासाठी घेतला? त्या फॉगिंग मशीनची किंमत माझ्या अंदाजाने करोडो रुपयाच्या आसपास असेल, एक अंदाज व्यक्त करतोय. मग हे करोडो रुपये तुम्ही जर ठेकेदार पद्धतीनेच द्यायचं देणार असाल किंवा देण्याचा निर्णय घेत असाल तर ते तुम्ही विकत कशासाठी घेतले, हा एक महत्वाचा प्रश्न इथे उत्पन्न होतोय. बरं, त्याच्या पुढे जाऊन अजून एक इथे परिस्थिती अशी उद्भवते की एकतर या गाडीवरती ड्रायव्हर नाहीये, म्हणजे चालवणारा ऑपरेटर नाही. दुसरी गोष्ट, ही आणलेली व्हॅन किंवा ही आणलेली जी फॉगिंग मशीनची गाडी आहे ही कुठच्या खात्याकडे द्यावी, पाणी पाणी पुरवठा विभागाकडे द्यावी का आरोग्य विभागाकडे द्यावी किंवा परिवहन विभागाकडेच ठेवावी, याच्यावरती सुद्धा अद्याप कुठची चर्चा झालेली नाही, कुठचा निर्णय झालेला नाहीये. तर एकंदरीत मित्रांनो, जसं आम्ही म्हणालो होतो की खोपोली शहरामध्ये फॉगिंग मशीनची आवश्यकता आहे की नाही याच्यावरती आम्ही संपूर्ण विस्तारित रिपोर्ट देणार होतो आणि त्याप्रमाणे फॉगिंग मशीनचा रोल काय असतो, ए क्यू आय काय असते, संपूर्ण माहिती आज आम्ही आमच्या रिपोर्टमध्ये दिलेली आहे. <clears throat> अद्याप जर आपण आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर खाली दिलेल्या सबस्क्राईबच्या बटनावरती क्लिक करून आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.